स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. काही महिन्यांपूर्वी भाजपत गेलेले मनसेचे Matheran शहर अध्यक्ष संतोष कदम हे पुन्हा एकदा स्वगृही परतलेत. मनसे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांच्या उपस्थितीत कदम यांनी त्यांच्या इतर सहकार्यांसह मनसेत जाहीर प्रवेश केलाय. जी मनसेमध्ये काम करण्याची ऊर्जा मिळते ती इतर पक्षात राहून मिळत नसल्याचं कदम यांनी म्हटलंय. पक्षाच्या खडतर काळात संतोष कदम यांनी Matheran मध्ये मनसेचं अस्तित्व टिकवून ठेवलं होतं. मात्र काही कारणास्तव त्यांनी मनसे सोडत भाजपत प्रवेश केला होता. प्रवेश करताच त्यांना भाजप Matheran शहर संपर्क प्रमुख पद देण्यात आलं होतं. मात्र भाजपमध्ये सुरुवातीपासूनच ते अस्वस्थ होते. शहराचे अनेक प्रश्न मार्गी लावण्यात त्यांना अडचणी येत होत्या. त्यामुळे अखेर भाजपला सोडचिठ्ठी देत त्यांनी पुन्हा एकदा मनसेचा झेंडा हाती घेतलाय. मनसे रायगड जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनीही त्यांचं पक्षात स्वागत करत त्यांना Matheran शहर प्रमुख पद देण्यात आलंय.
आज मी जो मनसेमध्ये पुन्हा आलेलो आहे, काही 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 कारणास्तव मी 2 वर्षापूर्वी मनसे स्वतः सोडली होती. ते काय आता ते काय ते मला सगळं कारण सांगायचं नाही, म्हणजे आपलं घर असतं ते आपलं घर आणि मनसेमध्ये जी काम करण्याची पद्धत आहे आणि मनसेमध्ये जी ऊर्जा आहे ती इतर पक्षामध्ये ही ऊर्जा कोणालाही मिळणं अशक्य आहे. कारण मनसेचा एक फोन प्रॉब्लेम सॉल्व्ह, कारण का ही एक राजसाहेबांची ऊर्जा आहे. तसंच या जिल्ह्याला जे उत्तम नेतृत्व लाभलं आहे जितूभाईंच्या रूपामध्ये, त्याच्यामुळे आम्हाला अजून एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा मिळते काम करण्यामध्ये.
खरी बात. क्या बात है, क्या बात है,
तरी देखील एवढं असेल ते देखील थोडा मी भ्रमिष्ठ होऊन 2 वर्षापूर्वी मनसे सोडली होती. आता पुन्हा मी त्याच जोमाने त्याच हट्टाने पुन्हा त्याच्याही पलीकडचं काम माझ्यामध्ये करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्या बात है.
आता संतोष कदम यांच्या येण्यानं मनसेला Matheran मध्ये नवसंजीवनी मिळाली असल्याचं बोललं जातंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.